नवी मुंबईच्या नेरूळमध्ये एका वृद्ध दाम्पत्याच्या घरी घरफोडी करण्यात आली आहे आणि कॅन्सरच्या ट्रीटमेंटसाठी ठेवण्यात आलेल्या लाखो रुपयांची रोकड यांनी लंपास केली आहे. यामध्ये एकूण 35 लाख रुपयांचा मुद्देमाल आहे. नेरूळमध्ये राहणारं हे दाम्पत्य सायंकाळी वाशीमध्ये आपल्या राहत्या घराला लॉक लावून गेलेलं होतं. त्यावेळी चोरट्यांनी घरात प्रवेश केला आणि लाखो रुपयांची रक्कम आणि दागिने लंपास केले. यावेळी पीडित कुटुंबियांनी नेरूळ पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि घडलेला प्रकारही सांगितला. यावेळी पोलिसांनी शोध घेत दोन्ही आरोपींना अटक केली आहे. तर दिनेश कुमार सोनी आणि अस्लम कुरेशी अशी ह्या आरोपींची नावं आहेत. दोन्ही आरोपींना पोलिसांनी 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान अस्लम कुरेशी ह्या आरोपीवरती ह्या आधी सुद्धा घरफोडीचे 16 गुन्हे दाखल आहेत असं पोलीस सह आयुक्त मयूर भुजबळ यांनी सांगितलंय.
नेरूळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 22 मे रोजी संध्याकाळी 4 ते 7 वाजेच्या दरम्यान उदय तामसे, राहणार गंगोत्री सोसायटी, सेक्टर 3, नेरूळ यांच्या घरी चोरी झाल्याची कंप्लेंट आपल्याकडे आली होती. त्याच्यामध्ये जवळपास 35 लाख रुपयाची सोने आणि कॅश अशी मिळून चोरी झाली होती. त्यानुसार आपण आपल्याकडे 294/25 घरफोडीचा गुन्हा दाखल केला होता आणि त्याच्यानंतर लगेच त्याच्यामध्ये सिनियर PI Naikwade, PI crime Dhadge आणि त्यांच्या डीबीची टीम PSI Bachhav आणि PSI Thackeray यांनी लगेच त्याच्यामध्ये शोध मोहीम राबवून तांत्रिक तपास तसेच गोपनीय बातमीदार यांच्या मदतीने 23 तारखेला एक आरोपी दिनेश कुमार सोनी आणि 25 तारखेला दुसरा आरोपी अस्लम कुरेशी या दोघांनाही ताब्यात घेतलं होतं आणि त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. याच्यामध्ये एकूण 35 लाखाच्या मुद्देमालापैकी आपण जवळपास 9 लाख कॅश आणि 15 तोळे सोने असे जवळपास 16 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे. या दोन्ही आरोपींना कोर्टाने जवळपास 6 दिवसांचा PCR दिलेला आहे. आणि याच्यातील तुम्ही आरोपी बघितला अस्लम कुरेशी, याच्यावर यापूर्वीचे जवळपास 16 घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत आणि या घरफोडीमध्ये हा आरोपी मिळाल्यानंतर जवळपास 6 घरफोडीचे गुन्हे देखील याच्यामध्ये उघड झालेले आहेत. त्याच्यामध्ये माणिकपूर पोलीस स्टेशनचा 1, नायगाव पोलीस स्टेशनचे 2, शाहूनगर पोलीस स्टेशनचा 1, नेरूळ पोलीस स्टेशनचा यापूर्वीचा 1 घरफोडीचा गुन्हा आणि तळोजा पोलीस स्टेशनचा 1 असे 6 घरफोडीचे गुन्हे देखील याच्यामध्ये ओपन झालेले आहेत.